बघा, 3/4 मध्ये किती मिळवावेत म्हणजे बेरीज 4/3 येईल असा प्रश्न. याची मांडणी लक्षात घ्या. 3/4 मध्ये किती मिळवावेत, उदाहरणार्थ यक्स मिळवावेत म्हणजे बेरीज 4/3, ही अशा पद्धतीची मांडणी. ओके, आता या एक्सला एकटं करा, 4/3 कडे जाताना हा अपूर्णांक वजा स्वरूपात मांडावा लागतो. ओके, आता एक्स बराबर इथं या अपूर्णांकाचा छेद 3, या अपूर्णांकाचा छेद 4 आहे. अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान करून करावी लागते. ओके, छेद समान करणे म्हणजे काय, या छेदाने या अंशाला गुणा, 4 चौक 16 वजा या छेदाने या अंशाला गुणा, 3 3 9, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार. ओके, अर्थात 4 3 12 म्हणजे एक्स बराबर अंशातील ही वजाबाकी 7 छेदस्थानी 12. ओके, 3/4 मध्ये किती मिळवावेत म्हणजे बेरीज 4/3 येईल, उत्तर 7/12, पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे.